रामकृष्ण हरी. आषाढी वारीच्या निमित्तानं महाराष्ट्रासह देशभरातील अनेक वारकऱ्यांची, श्रद्धाळूंची पावलं पंढरपूरकडे वळतात. पंढरपुरातील श्री विठ्ठल रखुमाईचं मंदिर केवळ महाराष्ट्रात नव्हे तर भारतासह जगभरात प्रसिद्ध आहे. देशाच्या विविध भागात अनेक लोकांची विठुरायावर अपार श्रद्धा आहे. या श्रद्धेपोटी त्यांनीही महाराष्ट्राबाहेर विविध भागांमध्ये विठ्ठल मंदिरं बांधली आहेत. तर देशाची राजधानी दिल्लीत असलेल्या अशाच एका विठ्ठल मंदिराबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी आणि तुम्ही पाहताय Insight Junction. राजधानी दिल्लीतील रामकृष्णपुरम भागात 1970 मध्ये Vitthal Mandir बांधण्यात आलं. 80च्या दशकाच्या आसपास या मंदिराचं बांधकाम पूर्णत्वास आलं. वेळोवेळी मंदिराचं बांधकाम करून त्याला आणखी चांगलं आणि मोठं स्वरूप देण्याचं काम Vitthal Mandir संस्थानच्या वतीनं करण्यात येत आहे. जवळपास 5000 चौरस फूट एवढ्या जागेत हे भव्य मंदिर आहे. दरवर्षी राजधानी दिल्लीत जवळपास 12 किलोमीटर सांकेतिक वारीचं आयोजन केलं जातं. या वारीचा समारोप देखील याच विठ्ठल मंदिरात होतो. दिल्लीतील Vitthal Mandir परिसरात मुख्य गाभाऱ्यात श्री विठ्ठल रुक्मिणीची 50 वर्षांहून अधिक जुनी आणि आकर्षक मूर्ती आहे. मंदिरात गाभाऱ्यासह एक सुंदर भजन मंडप आहे, ज्यामध्ये विविध कार्यक्रमांच्या निमित्तानं भजन किंवा कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. विविध कार्यक्रमांसाठी, सोहळ्यांसाठी गणेश मंडप नावाचं एक सभागृह देखील आहे. यामध्ये दिल्लीकर मराठी नागरिक विविध कार्यक्रमांचं आयोजन करत असतात. दिल्लीकर मराठी नागरिकांसाठी हे आपलं एक हक्काचं ठिकाण आहे. वर्षभरात वारीसह विविध उपक्रमांच्या निमित्तानं मराठी बंधू भगिनी या ठिकाणी एकत्र येतात. महाराष्ट्रातून दिल्लीत वास्तव्यास असलेले नेते मंडळी, खासदार तसंच विविध सेवांमध्ये असलेले अधिकारी देखील आवर्जून श्री विठ्ठल मंदिराद्वारे आयोजित कार्यक्रमांमध्ये सहभागी होत असतात. श्री विठ्ठल मंदिर संस्थान या मंदिराच्या व्यवस्थापनाची जबाबदारी सांभाळतं. कामानिमित्त राजधानी दिल्लीत स्थायिक झालेले राजू चव्हाण मंदिर संस्थानचे सरचिटणीस आहेत. वारीसह काही नियमित उपक्रम या मंदिरात वर्षभर होतात. या व्यतिरिक्तही सामाजिक बांधिलकी म्हणून मंदिराच्या वतीनं माहेर घर चालवलं जातं. माहेर घर हे एक प्रकारचं भक्त निवास असून यामध्ये महाराष्ट्रातून दिल्लीत विविध कामानिमित्त येणाऱ्या लोकांसाठी नाममात्र शुल्कात राहण्याची व्यवस्था केली जाते. यासाठी 10 वातानुकूलित खोल्या आणि 10 साधारण खोल्या तयार करण्यात आल्यात. आणखी निर्माण कार्य या ठिकाणी सुरू आहे. आता जेव्हा तुम्ही दिल्लीत असाल तेव्हा या मंदिराला नक्की भेट द्या आणि तुम्हाला आमची माहिती कशी वाटली याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा नक्की कळवा. आणि हो, Insight Junctionला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो करायला विसरू नका.